मंडळी, आज मी बनवत आहे उकडीचे मोदक. उकडीच्या मोदकाची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड पण केलेली आहे, पण सण हे नेहमीच सारखेच येत राहतात, दर प्रत्येक वर्षी तेच तेच सण असतात, तर त्या पद्धतीने आपल्या ह्या रेसिपी बनल्या जातात. तर मी आज संकष्टीच्या उपवासाच्या उद्दिष्टाने मी ही रेसिपी बनवत आहे. तर मी संकष्टीचा नैवेद्य थाळी पण बनवलेली आहे. तर त्यासाठी मी हे मोदकासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ म्हणजेच मोदकाचं पीठ बारीक दळलेलं असतं किंवा आपले घरचे तांदूळ बारीक दळून आणले तरी चालतील. वेलची पूड आणि एक सात आठ मी ह्या गुळाच्या छोट्या छोट्या डेप आहेत त्या घेतलेल्या, म्हणजे अर्धी अर्धा हा वाटी आहे ही, ही अर्धी वाटी समजा. आणि केशर ऑप्शनल आहे आणि एक नारळ चा चव घेतलेला आहे. आणि ह्यासाठी लागणार आहे थोडंसं तूप आणि उकड काढून घ्यायचे म्हणून पाणी. बस इतकंच साहित्य ह्यासाठी लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण उकड करण्यासाठी मी हे पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे.
उकड काढून.
जितकं आपलं पीठ आहे त्यापेक्षा थोडंसं जास्त, जर हे मी पाऊण बाउल हे पाऊण बाउल एवढं आहे तर एक बाउल पेक्षा थोडं कमी इतकं पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी उकळवून घ्यायचंय. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय. मोदकाला चकाकी येण्यासाठी थोडंसं पिठामध्ये तूप पण घालायचं, एक अर्धा चमचा एवढं. बघा पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅसची आच मंद करून घ्यायची, एकदम लो करायची आणि आता पीठ घालून घ्यायचे. पीठ घालताना थोडं थोडं घालायचंय आणि लाटण्याच्या सहाय्याने असं एका हाताने फिरवत राहायचं अशा पद्धतीने. लाटण्याच्या सहाय्याने सहाय्याने फिरवल्याने काय होतं, पिठामध्ये गुठळी पडत नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा पूर्ण असं मिक्स करायचं आणि अशी मस्त ही उकड झाकून ठेवायची. पाण्याचा अंदाज पण परफेक्ट आहे. बघा कुठेच गुठळी राहिली नाही. बघा व्यवस्थित असं हे पीठ उकडून घेतलेलं आहे बघा. आणि जर आपल्याला हे पाऊण बाउल एवढं पीठ होतं तर मी एक पेक्षा थोडंसं ह्या एक बाउलपेक्षा थोडंसं कमी मी पाणी घेतलं होतं, तर अंदाजाने तितकं घ्यायचं किंवा एक घेतलं तरी काही हरकत नाही, पण तो अंदाज परफेक्ट आहे. आणि त्याने बघा पीठ व्यवस्थित आहे. आणि आता ह्यावर झाकण ठेवायचं, एक दहा पंधरा मिनिटं ह्याला मुरू द्यायचं. गार झालं की व्यवस्थित मळून घ्यायचं, भरपूर मळून घ्यायचं आणि लाटण्यानेच करायचं म्हणजे गुठळ्या होत नाही. पीठ उकडून झाले. आता आपल्याला पुरण बनवायचंय, सारण बनवायचंय मोदकाचं. त्यासाठी मी नारळामध्येच मी गूळ घालून घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला आता अगदी एक चमचा एवढं तूप घालून घ्यायचंय.
किंवा तुम्ही तूप अगोदर घालून घालून पण करू शकता, असं काही नाही, पण मी एकत्रच घालते. आता हे व्यवस्थित मिक्स करून ना ह्याचं पुरण बनवून घ्यायचं. ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता. आता मिक्स करून घेते. गुळाचं प्रमाण आता मी थोडंसं कमी घालते, तुम्हाला गोड आवडत असेल जास्त तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. मी एक नारळाला जवळजवळ अर्धी वाटी एवढा हे गूळ घातलेलं आहे. आता व्यवस्थित गूळ विरघळेपर्यंत आणि नारळाला ट्रान्सपरंटपणा येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे, पारदर्शीपणा येईपर्यंत. गूळ थोडंसं विरघळलं की त्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आणि तुम्ही ह्यामध्ये ड्रायफ्रूट पण घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. मी मोदकामध्ये ड्रायफ्रूट घालत नाही, मी फक्त गूळ आणि वेलची पूड आणि ओला नारळाचा चव इतकंच घालते. ह्यामध्ये चणा डाळ पण उकडून घालू शकता. जे आपण पुरणपोळीला डाळ घेतो ना भिजवून पुरण बनवतो, ते पुरण थोडंसं ह्यामध्ये छान लागतं मोदकामध्ये, ते पण घातलं तरी चालतं आणि मोदक त्यामुळे टेस्टी लागतात. आता ही व्यवस्थित शिजवून घ्यायचं. बघा आता गुळ गुळ आहे ना ते पूर्ण विरघळलेलं आहे आणि नारळाला पण पारदर्शीपणा आलेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. तर अजून थोडंसं शिजवून घेऊन आपल्याला हे बंद करायचं आणि गार करत ठेवायचे. आता हे पुरण तयार झालेलं आहे सारण मोदकाचं. आता हे गार करून घ्यायचंय आणि पीठ पण आपलं उकडून झालेलं आहे, उकड काढलेली आहे उकडून मोदकासाठी. आता ते पीठ पण व्यवस्थित गार झालं की मळून घ्यायचंय आणि मग आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे. तर हे पहिलं पुरण सगळं सारण गार झालं पाहिजे व्यवस्थित. उकड मस्त मी मळून घेतलेली आहे बघा, आणि सारण पण हे झालेलं आहे मोदकाचं आणि मस्त असं पारदर्शी झालेलं आहे आणि गार पण झालेलं आहे. आता आपण मोदक बनवून घेऊया. असा एक गोळा करून घ्यायचा पिठाचा आणि हात थोडा पाण्याने ओला करून घ्यायचा आणि अशी वाटी बनवून घ्यायची, मोदकाची पारी बनवून घ्यायची. आम्ही मोदकाची पारी म्हणतो याला. आणि मग अशी एक हाताने अशी मध्ये प्रेस करत करत ह्याला मोठी करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि मग ह्याला छोट्या छोट्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या खालीपर्यंत अशा बघा, अशाच खालीपर्यंत अशा कळ्या पाडून घ्यायच्या.
आणि साईज तुम्हाला पाहिजे तशी आपल्या आवडीनुसार लहान मोठा मोदक करू शकता तुम्ही. आता हे मी अशी कळ्या पाडून घेतलेल्या आहेत बघा. आणि आता ह्यामध्ये ह्यामध्ये आता सारण भरून घ्यायचं, पुरण भरून घ्यायचं, मोदकाचं सारण भरून घ्यायचं. मी एक दीड चमचा एवढं भरून घेते. असं दाबून घ्यायचं आणि असं सगळं ह्या कळ्या अशा सगळ्या अशा एकत्र घ्यायच्या आणि अशा दुमडून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचं जे पीठ असेल ते काढून घ्यायचं. असं एक्स्ट्राचं जे पीठ निघालं ते मी काढून घेतलं आणि बघा, आणि थोड्याशा कळ्या अशा पुन्हा अशा उघडून घ्यायच्या. हा आपला कळीदार असा मोदक तयार झाला. अशा पद्धतीने मी आता सगळे बनवून घेते. बघा, मस्त कळीदार असे मोदक मी बनवून घेतलेले आहेत. आता ह्यावर एक एक केशरचा धागा घालून घेते. ऑप्शनल आहे, पण केशरचा धागा घातल्यावर मोदक पाहायला छान वाटतात. आणि केशरचा धागा घालून झाला की मग ह्याला दहा मिनिट आपल्याला स्टीम देऊन घ्यायचे, उकडून घ्यायचे. दहा मिनिटांमध्ये उकडले जातात, कारण आपण पीठ पण उकडलेलं आहे आणि त्याचं पुरण पण शिजवलेलं आहे, त्यामुळे दहा मिनिटं मध्ये हे मध्यम आचेवर उकडून घ्यायचे. आता मी हे सगळ्याला लावून घेते केशरचे. आता सगळ्या मोदकांना मी केशर लावून घेतलेलं आहे. आता ह्याला स्टीम करायला ठेवून देऊ. आता मध्यम आचेवर दहा मिनिटाला आपण स्टीम करून घेऊया. दहा मिनिटांमध्ये लगेच हे उकडले जातात.
बघा, दहा मिनटं झालेली आहेत आणि बघा किती छान असे मोदक झालेले आहेत बघा. आणि रंग बघा केशरचा किती सुरेख आलेला आहे. मस्त दहा मिनिटामध्ये हे आपले मोदक शिजलेले आहेत. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते.
बघा मस्त असे बघा कळीदार असे मोदक आपले तयार झालेले आहेत. बघा किती छान झाले आहेत बघा मस्त. आणि वरून केशर घातल्याने रंग पण सुरेख आलेला आहे बघा. आता ह्यावर तुपाची धार सोडायची, फोडून घ्यायचा, तुपाची धार सोडायची आणि मोदक फस्त करायचा.